असा सगळा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. गव्हाची खीर, वरण, आंबील, भात, उंडे असा मस्त सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आंबील प्यायला तर खूप छान लागते. मी सुद्धा लातूरचीच आहे. आम्ही सुद्धा दरवर्षी वेळ अमावस्याला गावी जातो. वेळ अमावस्येच्या दिवशी शेतात जातो. हे उंडे आंबील खाऊन खूप मजा येते. तुम्ही सुद्धा लातूर, उस्मानाबाद, सोलापूर साईडच्या असाल तर अवश्य हे पदार्थ बनवून खा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वेळ अमावस्या जवळ आलेली आहे. वेळ अमावस्या हे मराठवाड्यातील सर्वात मोठा सण राहतो शेतकऱ्याचा. त्यानिमित्तानं आज आपण वेळ अमावस्या स्पेशल थाळी बनवणार आहोत. संपूर्ण वेळ अमावस्याची संपूर्ण स्वयंपाक बनवणार आहोत आपण. तर सुरुवातीला आपण खीर बनवून घेणार आहोत. तर मी इथं एक वाटी खपले गहू घेतलेले होते. खपले गहू मी पाण्यातून काढून त्याला पल्स मोडवर मिक्सरमधून भे काढून घेतलं होतं, थोडंसं पल्स मोडवर फिरवून. त्यानंतर त्यामधला कोंडा सगळा काढून ते गरम पाण्यात मी एक तासभर हे गहू मिक्सरमधून काढलेले भिजत घातलेले होते. भिजल्यामुळे लवकर खीर शिजल्या जाते. इथं मी एक कुकर घेतलेला आहे. ह्या कुकरमध्ये आपल्याला हे भिजवून घेतलेले मिक्सरमधून काढून घेतलेले गहू घालायचे आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम पाणी. गरमच पाणी घालायचं आहे. साधारण मी तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. खिरीला शिजायला खूप सारं पाणी लागतं. तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण लावून आपण पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. मिडियम गॅसवर आपल्याला हे खीर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जाते. आपली खीर शिजते तोपर्यंत आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथं एक वाटीला थोडी कमी तूर डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ. दुसऱ्या कुकरमध्ये आपण तुरीची डाळ शिजवून घेणार आहोत. हे आपल्याला डाळ आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन पाण्याने तूर डाळ व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला दोन वाट्या पाणी. त्याला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित आपलं वरण शिजतं, डाळ शिजते. आपली डाळ आणि खीर शिजते तोपर्यंत आपण हे बाजरीचं पीठ मळून घेऊया. बाजरीचे आणि गव्हाचे आपल्याला उंडे बनवायचे आहेत.
इथं मी छोट्या वाटीनं दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे पिठामध्ये आणि हे पीठ आपल्याला असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट मळायचं आहे पीठ आपल्याला. अशा प्रकारे मी घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच ताटामध्ये आपल्याला गव्हाचं सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला बाजरीचे आणि गव्हाचे उंडे बनवायचे आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया पीठ आणि ह्याच ताटामध्ये आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. त्याच ताटामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला व्यवस्थित पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ, म्हणजे उंडे व्यवस्थित होतात घट्ट पिठाचे. अशा प्रकारे मी गव्हाचं पीठसुद्धा असं घट्टसर मळून घेतलेलं आहे. याला आपल्याला दहा मिनिटं पीठ भिजत ठेवायचं आहे, म्हणजे मस्त असं नरम होतं पीठ. मी कुकरच्या सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण खीर शिजले का नाही ते बघूया. अशी मस्त आपली खीर शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम अशी मऊ झालेली आहे. सहा शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आपली खीर शिजलेली आहे. आता लगेचच आपण यामध्ये गूळ घालून घेऊया. याला थोडंसं आपण हटवून घेऊया. तर यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. मी ह्याच वाटीनं गहू घेतलेले होते, तर तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला खोबऱ्याचे काप, पातळ काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आता आपल्याला हे गॅसवर ठेवून पाच ते सात मिनिट आपल्याला हे खीर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी गूळ मिक्स होतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागते खीर. इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. या तुपामध्ये आपल्याला काजू आणि बदामाचे काप आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत.
थोडासा गोल्डन कलर झालेला आहे. आता आपण खाली काढून हे लगेचच आपण खिरीमध्ये घालून घेऊया. आपण हे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला खिरीमध्ये घालायचे आहेत. ड्रायफ्रूट तुमच्या आवडी आवडीप्रमाणे कोणतेही घालू शकता. आता आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडीशी घट्ट झालेली आहे खीर. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना थोडंसं मीठ घातल्यानंतर त्याला चव खूप छान येते. चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी सुंठ पावडर. त्यानंतर थोडंसं जायफळ घालायचं आपल्याला खिसून. या ठिकाणी तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट खीर शिजवून घ्यायची आहे. अप्रतिम लागते अशा प्रकारे खपली गव्हाची खीर केलेली. दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे खीर. दोन ते तीन मिनिट मी खीर शिजवून घेतलेली आहे. पाणी घातल्यानंतर अशी मस्त झालेली आपली खीर. आता आपण हे खाली काढून घेऊया. आपलं वरणसुद्धा असं मस्त शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायची थोडीशी आपल्याला हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे वरण न फोडणी देताच आपल्याला हे दोन ते तीन मिनिट एका पातेल्यामध्ये गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे चवीला खूप छान लागतं. उंड्याबरोबर खाण्यासाठी असं साधंच वरण बनवलं जातं, याला फोडणी वगैरे द्यायची गरज नाही आहे. तर त्याच कुकरमध्ये आपल्याला भातसुद्धा शिजवून घ्यायचा आहे. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी इथं. आता हे तांदूळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून त्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता याला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. याचे आपल्याला आता उंडे बनवायचे आहेत.
अशा प्रकारे अशा प्रकारे उंडे बनवले जातात. उंडे आणि फिक्कं वरण खूप छान लागतं. गावाकडे याच्यापेक्षा मोठे मोठे उंडे बनवले जातात, कारण ते पातेल्यामध्ये चुलीवर उकडले जातात, लवकर उकडले जातात. तर मी छोटे छोटे बनवणार आहेत, म्हणजे लवकर उकडले जातात हे उंडे. अशा प्रकारेच आपल्याला हे उंडे बनवायचे आहेत. अशा प्रकारे आता बाजरीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच हे उंडे बनवायचे आहेत. काही जणांकडे बाजरीचे रोडगे सुद्धा बनवले जातात. रोडगे म्हणजेच बाजरीच्या भाकरी. तर आमच्याकडल्या साईडला असे उंडे बनवले जातात. मी सुद्धा ला लातूरचीच आहे. अशा प्रकारे वेळ अमावस्या हे सण बऱ्याच जणाला माहीत नाही. तर वेळ अमावस्येच्या दिवशी शेतामध्ये जातात, जिथं ज्वारी पेरलेली राहते, ज्वारी गहू, तिथं गाईला वासराला जे कडबा किंवा तुम्ही कडब्याच्या पेंड्या असतात बांधलेल्या ते उभा करतात. ज्वारीच्या शेतामध्ये पाच सात पेंड्या उभा करतात. त्याला बाहेरून शॉल किंवा धोतर बांधलं जातं. त्यामध्ये पाच पांडव करून ठेवतात. इथं पाणीसुद्धा आपलं उकळलेलं आहे. यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि दहा ते बारा मिनिट आपल्याला झाकण ठेवून हे उंडे उकडून घ्यायचे आहेत. आपले उंडे उकडतायत तोपर्यंत आपण मेथीची भाजी करून घेऊया. इथं आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला फुलं द्यायची आहे. त्यानंतर मी इथं चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आता हे ठेचासुद्धा आपल्याला एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला मेथीची भाजी. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे मेथीची भाजी. सुरुवातीला खूप सारी भाजी दिसते, पण शिजून एकदम अशी कमी होते भाजी. व्यवस्थित हलवायची आपल्याला.
व्यवस्थित हलवून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला घालायचे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वेळ अमावस्येच्या दिवशी खरं तर ओल्या हरभऱ्याची भाजी बनवली जाते, पण मला मिळाली नाही म्हणून मी हे मेथीची भाजी बनवते. ओली हरभऱ्याची भाजी खूप छान लागते, पण ते आता मला शक्य झाले नाही आहे, मिळाली नाही मला भाजी, म्हणून त्या ठिकाणी मी मेथीची भाजी बनवलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला यावर झाकण ठेवायचं आपल्याला. उंडेसुद्धा आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. दहा ते बारा मिनिट मी हे उंडे शिजवून घेतलेले आहेत. आता हे उंडे एका आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशा प्रकारेच आपल्याला हे उंडे उकडून घ्यायचे आहेत किंवा स्टीम करून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिट झालेलं आहे, तर आपली भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. अशी मस्त झालेली आपली मेथीची भाजी. आता ही भाजीसुद्धा आपण खाली काढून घेऊया. ते कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या. लसूणसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला वालाच्या शेंगा. वालाच्या शेंगा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. इथं आपण आज मिक्स भाजी बनवणार आहोत. याला भजी असं सुद्धा म्हणतात. वालाच्या शेंगाची आणि वांग्याची मिक्स भाजी बनवायची आपल्याला. आता एक दोन मिनिटं आपल्याला ही शेंगा झाकण ठेवून परतून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटं मी झाकण ठेवून हे शेंगा परतून घेतल्या होत्या तेलामध्ये. आता यामध्ये घालायच्यात आपल्याला सहा ते सात मी वांगे कापून घेतलेले आहेत, ते घालायचेत आपल्याला. आता वांगे सुद्धा आपल्याला एक मिनिटभर खालच्या शेंगाबरोबर परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये.
शेंगा आणि वांगे व्यवस्थित परतून घेतलेले आहेत मी एक मिनिटभर. आता यामध्ये घालायचं आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसं जाडसर कूट बनवून घेतलेलं आहे मी. पाव चमचा हळद घालायचा आहे यामध्ये. एक चमचा धना पावडर, एक चमचा काळा मसाला, साठवणीचा काळा मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही दुसरा मसाला घालू शकता यामध्ये. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मसाले घातल्यानंतर. आमच्या घरी अशा प्रकारची भजी बनवली जाते, काही जणांकडे वेगळी भजी बनवली जाते. खूप छान लागते अशा प्रकारची भजी बनवलेली. आता यावर आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट हे वाफेवर शिजवून घ्यायचे आहे वालाची शेंग आणि वांग. तीन ते चार मिनिट मी हे वाफ्यावरच वालाची शेंग आणि वांग शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. आपली भाजी शिजलेली आहे, म्हणजेच भजी शिजलेली आहे आपली. चवीला अप्रतिम लागते ही मिक्स भाजी. तयार झालेली आहे आपली भजी. तर आता आपण गॅस बंद करून याला खाली काढून घेऊया. आता सगळ्यात शेवटी आपल्याला आंबील बनवायचे आहे. आंबील बनवण्यासाठी मी इथं अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. तुम्ही दह्याचे सुद्धा आंबील बनवू शकता. तर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. ह्या पातेल्यामध्ये आपल्याला दोन चमचे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ मिक्स करायचं आहे. व्यवस्थित यामधल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्यात आपल्याला पिठामधल्या. आता आपल्याला हे आंबील बनवण्यासाठी पीठ शिजवून घ्यायचं आहे ज्वारीचं. आता आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी हे पातळ दिसत असेल तर शिजल्यावर थोडंसं एक घट्टसर होतं. आंबील प्यायला खूप छान लागते. वेळ अमावस्येचा सगळ्यात महत्त्वाचा मेनू म्हणजे आंबील. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. दोनच मिनिटात आपलं पीठ असं थोडंसं दाटसर झालेलं आहे शिजल्यानंतर.
आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. आता खाली काढून याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं शिजवून घेतलेलं ज्वारीचं पीठसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. या ताकामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे, व्यवस्थित हलवायचं आहे पीठ. यामध्ये गाठी नाही झाले पाहिजे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडासा जाडसर मी कुटून घेतलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. पाच ते सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. अशी मस्त आपली टेस्टी अशी आंबील तयार झालेली आहे. पूर्ण वेळ अमावस्येचा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. गव्हाचे उंडे, बाजरीचे उंडे, साधं वरण, खीर, भात, आंबील. यामध्ये शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा बनवल्या जातात, पण मी शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. अशी मस्त आपली आंबील तयार झालेली आहे. आता आपण सगळा स्वयंपाक सर्व करून घेऊया. थाळी सर्व करून घेऊया. इथं मी शेंगदाण्याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. या ठिकाणी शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा बनवल्या जातात, तर मी लाडू बनवलेले आहेत. तर आता आपण बाजरीचे आणि गव्हाचे उंडे ठेवूया. तर यामध्ये आपल्याला आंबील घालायचे आहे. खीर घ्यायची आहे आपल्याला गव्हाची सर्व करून. अशी मस्त झालेली आहे आपली खीर. बघू शकता वेळ अमावस्येची थाळी आपली तयार झालेली आहे. या ठिकाणी बाजरीचे आणि गव्हाचे उंडे बनवलेले आहेत, गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. या ठिकाणी गुळ शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा बनवल्या जातात. मेथीची भाजी, मिक्स भजी, आंबील, गव्हाची खीर, साधं वरण, साजूक तूप आणि भात बनवलेला आहे. हे वेळ अमावस्याला हे सर्व पदार्थ बनवले जातात, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तुम्ही जर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर भागाचे असाल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून खा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट सा करून सांगा.